नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा चैत्र प्रतिपदा या दिवसाला महाराष्ट्रात गुढीपाडवा असं म्हटलं जातं. वर्षातील चार मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. चैत्र हा हिंदूंचा कालगणनेनुसार वर्षातला पहिला महिना. या महिन्यापासून वसंत ऋतू सुरुवात होते, त्यामुळे संपूर्ण सृष्टी आनंदित होते. हिरव्या रंगीबेरंगी जटा झाडा झुडपांवरती खुलून दिसतात. वसंत ऋतू आपले सारे वैभव अगदी मुक्त हस्ताने मोकळ्या मनाने सृष्टीवर उधळीत असतो आणि अशा प्रसन्न आल्हाददायक वातावरणात आपल्या नव्या वर्षाची सुरुवात होते. मग आपण आपल्या नव्या वर्षाचे स्वागत का करायला नको? चला तर बघूया चैत्राचा अर्थ काय आहे. नव्या वर्षाचा पहिला महिन्याचा पहिला दिवस म्हणजेच वर्ष प्रतिपदा. या दिवसालाच आपण गुढीपाडवा म्हणतो. हीच चैत्र शुद्ध प्रतिपदा होय. पण चैत्र या शब्दाचा मूळ अर्थ आपल्याला माहीत आहे का? या चैत्र महिन्याला चित्रा नक्षत्रावरून नाव पडले. चित्रा नक्षत्रात असलेली ती चैत्र पौर्णिमा आणि ज्या महिन्यात चैत्री पौर्णिमा येते तो चैत्र महिना. चैत्र हा शब्द चित्र या संस्कृत शब्दावरून तयार झाला आहे. वसंत ऋतूत सृष्टीची शोभा विविध रूपाने वाढलेली असते. हिंदू संस्कृतीत पहिला सण हा गुढीपाडवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण महाराष्ट्रात शालिवाहन शक पद्धत वापरतो, म्हणून वर्षारंभाला गुढीपाडवा हा चार मुहूर्तांपैकी एक मानला जातो. गुढीपाडवा हा दोन अक्षरांनी बनलेला शब्द आहे. गुढी म्हणजेच स्वातंत्र्याची ध्वजा व पाडवा म्हणजेच विजयध्वज. याच दिवशी ब्रह्मदेवाने जग उत्पन्न केले, सृष्टी निर्माण केली. प्रभू रामचंद्रांनी आपला चौदा वर्षांचा वनवास संपवून रावणाचा वध करून याच दिवशी अयोध्येत प्रवेश केला होता. त्यावेळी लोकांनी गोढ्या तोरणे उभारून तो दिवस आनंदाने साजरा केला, तोच हा दिवस. पुराणांमध्ये दिलेली साठ संवत्सरे आहेत, त्यांपैकी प्रत्येकाचा वर्षारंभ याच दिवशी केला जातो. शालिवाहन राजाने शकाचा पराभव केला, त्यामुळे हा दिवस विजय दिन म्हणून ओळखला जातो. शालिवाहन राजाच्या विजय दिनापासून नवीन कालगणना सुरू झाली होती, त्याला शालिवाहन शक म्हणून ओळखतात. गुढी म्हणजेच शालिवाहक राजाचा विजयध्वज आहे. प्राचीन काळी चेदी देशात वसू नावाचा राजा राज्य करीत होता. धर्म पालन करणारा राजा तपश्चर्या करत असताना त्याला देवांकडून वेळूची काठी मिळाली. राजाने त्या काठीला शृंगारून भक्तिभावाने तिची पूजा करून ती आपल्या राजभवनासमोर उभी केली. तेव्हापासून गुढी उभारण्याची प्रथा सुरू झाली आहे.
गुढीपाडव्याच्या अनेक कथा प्रचलित आहेत, त्यापैकी एक कथा आपण बघणार आहोत. प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीतामाता यांनी चौदा वर्ष वनवासात काढली. त्यावेळी भरत अयोध्येचे राज्य चालवित होता. तो श्रीरामचंद्रांच्या येण्याचीच वाट पाहत होता. चौदा वर्ष पूर्ण झाली. उद्या सकाळी ठरल्याप्रमाणे जर प्रभू रामचंद्र आले नाहीत तर आपण स्वतः जाऊन त्यांना घ्यायचे असे त्याने ठरवले. तशी तयारी पण केली व मनोमन राम, सीतामाई आणि लक्ष्मण यांचे स्मरण केले. तेवढ्यात नवल घडले. महाबली वीर हनुमान पुढे आले. भरतास वंदन करून त्यांनी श्रीराम येत असल्याची सूचना दिली. भरताला खूप आनंद झाला. त्याने शत्रुघ्नाला सांगितले, संपूर्ण अयोध्या नगरी सजवा, श्रीरामांच्या स्वागताची तयारी करा. सर्वत्र आनंदी आनंद झाला. नंदीग्रामापासून अयोध्येपर्यंत लोकांनी सुगंधी पाण्याचा सडा टाकला. शंख, शिंगे, झांजा यांच्या आवाजाने सारे आकाश दुमदुमू लागले. श्रीरामांचे पुष्पक विमान खाली उतरले. श्रीरामांच्या दर्शनासाठी सर्वांच्या डोळ्यात प्राण साठले होते. श्रीरामांच्या श्रीरामांच्या जयनादाने संपूर्ण अयोध्या नगरी दणाणून गेली. भरत श्रीरामांच्या पादुका डोक्यावर घेऊन पुढे आला. भावाभावांची भेट झाली. ते दृश्य पाहून अयोध्यावासियांच्या डोळ्यात आनंदाचा पूर लोटला. रामाने उचलोनी ते समयी, भरत दृढ धरिला हृदयी, तो देखावा काय वर्णावा. लोकांनी घरोघरी मोठ्या आनंदाने तोरणे बांधली, गुढ्या उभारल्या आणि आपला आनंद व्यक्त केला. तो म्हणजे हाच दिवस गुढीपाडवा. तेव्हापासूनच ही परंपरा सुरू झाली आहे. धन्यवाद. ही होती थोडक्यात माहिती गुढीपाडव्याची, चैत्र या शब्दाचा अर्थ आणि गुढीपाडव्याची कथा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.